नमस्कार, Parivartan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, भीमा खोऱ्यामध्ये आणि नीरा खोऱ्यामध्ये जो काही दमदार पाऊस पडला आहे त्याचा परिणाम म्हणून वीर आणि उजनी धरणामधून सातत्यानं पाणी सोडायला सुरुवात झाली आहे. आज सकाळची अपडेट आपण पाहिली असेल तर उजनी धरणातून जवळपास पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं 90,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सांडव्याद्वारे भीमा या पात्रामध्ये सोडला जातो. त्याच पद्धतीनं 1600 क्युसेकचा विसर्ग आहे तो वीज निर्मितीसाठी या ठिकाणी सोडला जातोय. त्याच पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये असणारं वीर धरण आहे, त्या वीर धरणामध्ये सुद्धा वीर धरणामधून सुद्धा जो पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने नीरा नदीच्या पात्रामध्ये जवळपास 53,000 क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडला जातोय. याच हंगामामध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावरती विसर्ग सोडला जातोय. उजनी आणि वीर मधला जर एकंदरीत विसर्ग आपण या ठिकाणी पाहिला तर तो संगममार्गे पुढे आला तर तो जवळपास 1,46,000 क्युसेकच्या पुढे हा विसर्ग येतोय आणि त्याचा परिणाम म्हणून तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय की पंढरपूर तालुक्यातील जे काही बंदर आहेत ते बंदरे आता या ठिकाणी पाण्याखाली गेले आहेत. खूप मोठ्या पद्धतीचा पूर या ठिकाणी, पूर सदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. जो पाणी सोडलं गेलेलं आहे उजनी आणि वीरमधलं ते पाणी आता या ठिकाणी पोहोचायला सुरुवात झाली. या पाणी पातळी आणखी या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. या हंगामामध्ये जवळपास 4 वेळा आहे भीमा नदीला पाणी आलेलं आहे. मात्र आजपर्यंत जे काही पाणी आलं होतं ते पाणी 1,04,000 1,10,000 क्युसेकच्या आसपास होतं. मात्र आज जो विसर्ग येतोय, आता जी वाढ होते ती वाढ ही हंगामातली पहिली वाढ आहे. माझ्यासमोर इथले काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार.
काय पूर येतोय सारखा, पाणी कसं होतं काय?
पाणी येतंय, आम्हाला 30 किलोमीटर अंतर इकडे पार करून यावं लागतं.
बर.
आम्ही सुस्त्यावर आलो, इकडे सर्व्हिसला असतो, यशवंतराव चव्हाण पोस्ट.
बर.
त्याच्यामुळे आम्हाला थोडासा पाणी आल्यामुळे थोडं वाहतूक बंद झालेली आहे.
आता ही वाहतूक आता या ठिकाणी
आम्ही पंढरपुरावरून आलेलो आहे.
बर, साधारण ह्या हंगामामध्ये पहिल्यांदाच पाणी आलं एवढं.
या हंगामामध्ये पाणी आलं होतं, अजून एक फुटभर झाल्यावर इथं आलेलं आहे.
हा ना, त्यावेळेस ते 1,04,000 होतं, आता हे पाणी पातळी म्हणून म्हणजे पाणी पातळी या ठिकाणी वाढणार आहे.
तर आता 1,80,000 पाणी ते देवापुत्र असं येण्याची शक्यता आहे. ते वाढणार आहे.
हे जे पाणी तुमची शेती सुद्धा नदीकाठा खूप भाग आहे, तर शेती नुकसान होणार आहे काय?
हा भाग आहे, त्यामुळे ती नुकसान होणार की मळ्याच्या लोकांचं नुकसान होणार आणि लोकांच्या मोटरा वगैरे कोणाचं काय असेल ते नुकसान होणारच.
बर, नुकसान या ठिकाणी होणार आहे. मी मोटर वगैरे काढून ठेवलं असेल, पण पिकाचे नुकसान, पिका नुकसान या ठिकाणी.
ठेवले ते ठेवले, पिकाचं नुकसान होणार.
तर या ठिकाणी पिकात सुद्धा या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता या ठिकाणी काही ग्रामस्थांकडून वर्तवण्यात येते. एकंदरीतच मी आता या ठिकाणी मात्र आणखीन काही तासामध्ये थोड्या वेळामध्ये ही पाणी पातळी वाढणार आहे. या दोन्ही बंधाऱ्यावरची वाहतूक आहे, म्हणजे माझ्या पुढच्या बाजूला आहे ते मुंडेवाडी गाव आहे, मग पाठीमागच्या बाजूला असेल तर ते अजून गाव आहे. या दोन्ही गावाची वाहतूक आहे. त्याच पद्धतीनं आता ही पूर स्थिती आहे, जी पाणी पातळी आहे, आणखीन पाणी पातळी या ठिकाणी वाढणार आहे. तुर्तास तरी उजनी आणि वीरमधून जे सोडलेले पाणी ते आता पंढरपूरच्या भागामध्ये यायला सुरुवात झाली आहे. नदीकाठचा जो भाग आहे तो नदीकाठचा भाग आपण या ठिकाणी बघू शकतो आणि पाणी जे आहे नदीपात्राच्या बाहेर आले या ठिकाणी दिसून येते. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी तुम्ही आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. उजनी अपडेटसाठी बालाजी फुगारे, Parivartan News, Mundewadi.